त्यांचा करिअर मेळावा आयोजित केला आणि त्याचं उद्घाटन तुम्ही केलं, काय वाटतं तुम्हाला ते?
नाही नाही कसं असतं, शेवटी विद्यार्थ्यांना कुठली तरी संधी मिळाली पाहिजे. त्यामुळे अनेक आपल्याला माहिती आहे की इंदापूर तालुक्यातल्या ज्या एम I D सीमध्ये अनेक कंपन्या आहेत, त्यामध्ये कुठं कुठं जागा रिक्त आहेत, कुठल्या कंपनीला कुठला ट्रेडचा माणूस लागणार आहे, त्या निमित्तानं खरं तर आज विद्यार्थ्यांना म्हणजे बाहेर पण इतर ठिकाणी कुठं संधी त्यातनं कुठं त्या ज्या जे I T आयमध्ये शिकतायत, आपल्या तालुक्यामध्ये जे जेवढे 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 I T आहेत, ते भिगवणचे असतील, तुमच्या वालचंदनगरचे असतील, ते सगळे इथं हजर आहेत. की त्यांना त्यातनं एक संधी मिळावी आणि विद्यार्थ्यांना एक त्या प्रकारे पुढं पुढच्या भविष्यासाठी एक मार्गदर्शन मिळावं, यासाठी आज हा मेळावा आयोजित विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला आहे. यातून निश्चित त्याचा फायदा या विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी निश्चित प्रकारे होईल. काही दहावीचे विद्यार्थी पण इथं हजर आहेत, त्यांना पण पुढे आपण काय करिअर केलं पाहिजे, कुठला ट्रेड घेतला पाहिजे, भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, हे यातनं त्यांना ह्याची माहिती आजच्या इथं आता ह्या आढाव्यामध्ये होणार. आता अनेक कंपन्याचे अधिकारी हे आता माझ्यानंतर तिथं मार्गदर्शन करतील आणि विद्यार्थी त्याचा निश्चित प्रकारे त्यांना विद्यार्थ्यांना तालुक्यातल्या आपल्या गरीब विद्यार्थ्यांना त्याचा फायदा हा भविष्यामध्ये निश्चित प्रकारे जास्त होईल.
मामा, शाहू महाराजांच्या नावाने या मेळाव्याचं आयोजन केलं, मात्र स- तसं आणि फोटो आता विश्वकर्मा म्हणून पूजला गेलेला आहे, त्यांचा फोटो वगैरे पूजलेला नाही शाहू महाराजांचा. का कार्यक्रम तर शाहू महाराजांच्या नावे आहे, प्रतिमेचं पूजन प्रतिमेचं पूजन शाहू महाराजांचं झालं नाही, विश्व
हम्म. नाही, पाठीमागे फोटो लावलेला आहे. नाही नाही फोटो लावलेला आहे पाठी. नाही नाही, ते करिअर आपण नाव दिलेलं आहे, आपण हे केलेलं आहे, पूजन केलेलं आहे की त्याचं त्याप्रमाणे.
ते हिंदूंचं हे असलेलं विश्वकर्मा त्यांचं फोटोचे पूजन झालं, पण शाहू महाराजांच्या फोटोचं पूजन
नाही, ते I T आयला I T I T
फोटो पूजन झालं नाही.
झालं.
I T आयला ते I T आयला त्याचं हे असतं, ते I T आयला प्रत्येक I T आयला त्याचं हे असतं त्याचं ते
तुम्हाला वाटतं का त्यांचं पूजन झालं पाहिजे होतं? धर्म असेल तर त्यांचं शाहू महाराज शाहू महाराजांच्या फोटोचं.
शंभर टक्के ते असलं आपण दुरुस्त त्यांना करतील. ते काय जर असलं तर ते काय विषय एवढाही नाही, पण पाठीमागे फोटो लावलेला आहे त्यांनी, फोटो लावलेला आहे, पत्रिकेत पण फोटो लावलेला आहे, पाठीमागे फोटो लावलेला आहे शाहू महाराजांचा.
काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट राहुल मकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. खूप गदारोळ माजलेला आहे इंदापूर शहरात आणि तालुक्यात. तो खोटा गुन्हा आहे. या संदर्भात वकिलांनी मोर्चा काढला. काही दिवस तीन तालुक्याचे कार्यालय सुद्धा म्हणजे न्यायालय कोर्ट सुद्धा बंद ठेवण्यात आलं होतं. तुम्ही कसं पाहता या सर्व गोष्टीकडे?
नाही नाही या बाबतीमध्ये जर जर चुकीचं असेल तर शेवटी आपण त्या चुकीच्या गोष्टीला कधीच आपण हे करणार नाही, म्हणजे त्याची पाठराखण करणार आहे. जे असेल ते व्यवस्थित कायद्याप्रमाणे जे योग्य आहे ते योग्यच होईल, अयोग्य असेल त्या चुकीच्या गोष्टीला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही.
तुम्ही या संदर्भात पोलीस स्टेशनला बोलला, काय झालं बोल.
नाही, मी बोललेलोच आहे, पण आता जे आता होईल ना चौकशी, त्याचं जे काय असेल त्याचं त्याचं ताबडतोब होईल ना. ठीक आहे, ओके.